माझ्या वडिलांनी माझ्या आपल्या वहीमध्ये असं लिहून ठेवलंय की मंदिराच्या घुमटामध्ये एक क्विंटल सोनं मी चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी दुपारी दोन वाजता ठेवलंय असं लिहिलंय. मला त्याच्यामध्ये एकही गुण सापडला नाही, मी मंदिर पाडून टाकलंय. मला याच्यातलं सांगा, हे नेमकं काढून द्या. त्यांनी सांगितलं शंभर टक्के धन तुला काढून देतो, मात्र माझं एक ऐकावं लागेल. त्यांनी सांगितलं सांगा, कारण सद्गुरूचं वचन महान श्रेष्ठ आहे. आपण गुरुवाक्य मंत्रमूलम गुरुवाक्य म्हटलंय, सद्गुरूचं वाक्य हे श्रेष्ठ मानलं जातं. त्यांनी सांगितलं महाराज वरवर झेलीन तुमचे वचने असा मी संकल्प केला, तुम्ही जे सांगाल ते मी करायला तयार. म्हणले असं कर, पूर्वी जसं मंदिर होतं, पूर्वी जसं मंदिर होतं त्याच स्थितीमध्ये मला बांधून दाखव. म्हणजे महाराज आता माझा खूप खर्च झालाय आणि मी आता कसं बांधू, बंदर बांधण्यासाठी खर्च लागते. म्हणले शेकड्या पाचशे काढ की दहाशे काढ, पण मंदिर बांधून काढ तर तुला सोनं मिळेल. त्यांनी गुरुचं वाक्य ऐकलं, काही कोणाकडून उदारी उसने घेतले आणि जवळजवळ सहा महिन्यामध्ये पूर्ण मंदिर बांधकाम झालं. आणि तो अजून त्या संत सद्गुरूकडे गेला, संत महात्म्याकडे गेला, महाराज मंदिराचं बांधकाम पूर्ण झालंय, आता काढून द्या. त्यांनी सांगितलं हो, चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी मी स्वतः तुझ्या घरी येईल आणि त्या दिवशी तुला मी सोनं काढून देईन. महाराज सांगितल्याप्रमाणे चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी दुपारी गेले, सर्व साहित्य घेतलं, म्हणले पूजा वगैरे नारळाचं साहित्य घ्या आणि चला, कुदळ घ्या, टोपलं घ्या, सगळं साहित्य घ्या, मी तुम्हाला तुमचं सोनं काढून देतो. आणि दुपारी दोन वाजता त्या घुमटाची सावली शेतामध्ये जिथं पडली होती त्या घुमटापाशी जाऊन, सावलीपाशी जाऊन महाराज उभे राहिले. इकडे या म्हणले, कुदळ टोपलं जे काय असेल ते घेऊन या आणि इथं खोदायला सुरुवात करा. महाराज दोन फूट खाली गेल्याबरोबर एक क्विंटल सोन्याची लादी लागली आणि त्या सोन्याची प्राप्ती झाली. विचार करा, सोनं होतं की नाही? होतं, पण सापडलं का? नाही. जसं आपल्याच ठिकाणी असलेलं निजात्म हेतूचं जे सोनं आहे ते साधण्यासाठी कोण्यातरी संताकडे, कोण्यातरी गुरुकडे जाण्यासाठी जावावंच लागते, तेव्हा आपल्याला आत्मदर्शनाची गोष्ट प्राप्त होते.